नमस्कार, तुम्हा सर्वांचं आपल्या STUDY POINT या यूट्यूब चॅनलमध्ये स्वागत आहे. तर शेतजमिनीपासून ते घरकुलापर्यंत महसूल विभागाचे 18 मोठे निर्णय या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेणार आहोत. तत्पूर्वी तुम्ही जर आपल्या STUDY POINT या यूट्यूब चॅनलवरती जर नवीन असाल तर आपल्या या चॅनलला लगेचच लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. चला तर मग वेळ वाया न घालवता महसूल विभागाचे हे 18 मोठे निर्णय कोणकोणते आहेत व शेतजमिनीपासून ते घरकुलापर्यंत नेमकं काय अपडेट आहे ते या ठिकाणी आपण जाणून घेऊया. बघा, या ठिकाणी तुम्ही टायटल पाहू शकता. टायटल काय आहे बघा, शेतजमिनीपासून ते घरकुलापर्यंत महसूल विभागाचे 18 मोठे निर्णय, पहा संपूर्ण सविस्तर. राज्यातील महसूल विभागाने गेल्या 100 दिवसात व्यापक सुधारणा करत एक नवा प्रशासनीय आयाम घडवून आणला आहे. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या संकल्पनेतून साकार झालेल्या या 100 दिवसाचा 7 कलमी कृती आराखडा या पार्श्वभूमीवर महसूल मंत्री चंद्रशेखर बावनकुळे यांच्या नेतृत्वाखाली महसूल विभागाने 18 मोठे निर्णय घेतले आहेत. त्यातील पहिला आहे नवीन वाळू रेती धोरण 2025. राज्याच्या वाळू उपशिष्ट धोरणात मोठे परिवर्तन करण्यात आहे. वाळू डेपो बंद, लिलाव पद्धतीद्वारे विक्री आणि घरकुल बांधकामासाठी 10% वाळू राखीव ठेवण्याचा निर्णय घेण्यात आला आहे. त्यानंतर दुसरा आहे फेसलेस नोंदणी आणि वन स्टेट वन रजिस्ट्रेशन. राज्यातील कोणत्याही उपनिबंधक कार्यालयात मालमत्तेची नोंदणी ही करण्याची मुभा असणार आहे. आता कागदपत्रांसाठी कार्यालयात जावे लागणार नाही. त्यानंतर तिसरा आहे छत्रपती शिवाजी महाराज या महाराजस्व महसूल समाधान शिबिर. गावागावात महसूल शिबिरे आयोजित करून तातडीने प्रकरणे निकाली काढण्याची कार्यपद्धती. चौथा आहे सिंधी विस्थापितासाठी विशेष योजना. पाचवा आहे जिवंत सातबारा मोहिमेचा वेग. मयत खातेदारांच्या 5 लाख उतार्यावर वारस नोंदी करून शेतकऱ्यांना मोठा दिलासा देण्यात येणार आहे. त्यानंतर सहावा मोठा निर्णय आहे यम सँड वापर अनिवार्य. नैसर्गिक वाळूचा पर्याय म्हणून यम सँड वापराची सक्ती ही पर्यावरणपूरक बांधकामाला चालना देणार आहे. त्यानंतर सातवं मोठं निर्णय आहे शेतरस्त्यावरील अतिक्रमण हटवणं. अतिक्रमण विरोधी मोहिमेत पोलीस बंदोबस्ताची मोफत उपलब्धता होणार आहे. त्यानंतर आठवं निर्णय आहे शेतरस्त्यांची 7/12वर नोंद. शेतकऱ्यांच्या खाजगी रस्त्यांना कायदेशीर मान्यता या ठिकाणी मिळणार आहे. त्यानंतर नववं मोठं निर्णय आहे जन्म मृत्यू प्रमाणपत्रासाठी कायद्यात सुधारणा. बोगस प्रमाणपत्राची टाच थांबवण्यासाठी सुधारित कायदेशीर तरतुदी. दहावं निर्णय आहे ड्रोनद्वारे खाण तपासणी. मायनिंगची अचूक माहिती मिळवण्यासाठी ड्रोन तंत्रज्ञानाचा वापर करणे. 11वा मोठे निर्णय आहे ई मुद्रांक प्रमाणपत्र घर बसल्या मिळणार. त्यानंतर बघा, एकूणच कोणतेही कागदपत्र सादर करताना ई मुद्रांक ऑनलाईन उपलब्ध.
12वा मोठे निर्णय आहे, गाळ माती मुरूम मोफत मिळणार. सरकारी कामांसाठी लागणारे साहित्य हे शेतकऱ्यांना व गरजू नागरिकांना या ठिकाणी मोफत मिळणार आहे. त्यानंतर 13वा आहे बघा, घरकुलासाठी वाळू घरपोच. घरकुल बांधणाऱ्यांना मोफत वाळू रॉयल्टी घरपोच देण्यात येणार आहे. 14वं मोठं निर्णय आहे, शैक्षणिक दस्तऐवजासाठी मुद्रांक शुल्क माफ. विद्यार्थ्यांसाठी 500 रुपयाच्या या स्टॅम्पची सक्ती रद्द. 15वा निर्णय आहे, सलोखा योजनेला मुदतवाढ. शेतीच्या वादावर कायमस्वरूपी तोडगा देणारी योजना पुढे सुरूच राहणार. बघा, विद्यार्थ्यांसाठी 500 रुपयाच्या स्टॅम्पची सक्ती रद्द. त्यानंतर 15वा आहे, सलोखा योजनेला एकूणच मुदतवाढ. त्यानंतर 16वा आहे, माझी जमीन माझा हक्क अभियानासाठी राज्य समिती. जमिनीच्या हक्कासाठी व्यापक अभियान राबवण्यासाठी उच्चस्तरीय समिती स्थापन होणार. 17वा मोठे निर्णय आहे, 80 नवीन जिल्हाधिकाऱ्यांची नियुक्ती, म्हणजे प्रशासकीय विकेंद्रीकरणाचा महत्त्वपूर्ण टप्पा. 18वा आहे, नक्षा प्रकल्पास मान्यता. शहरी भागामध्ये भूसंपत्तीच्या नकाशाची अचूकता वाढवण्यासाठी नवीन डिजिटल यंत्रणा सुरू. बघा, एकूणच अशा पद्धतीने या ठिकाणी आत्ताच पाहिल्याप्रमाणे हे जी 18 महत्त्वपूर्ण अशी निर्णय आहेत, म्हणजे शेत जमिनीपासून ते घरकुलापर्यंत महसूल विभागाचे 18 मोठे निर्णय, याबद्दल संपूर्ण सविस्तर अशी माहिती या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेण्याचा प्रयत्न केलेला आहोत. अशाच प्रकारचे नवनवीन अपडेट पाहिजे असतील किंवा तुम्हाला जर आमच्या अध्यापनाचे व्हिडिओ आवडत असतील किंवा तुम्ही जर आपल्या STUDY POINT या यूट्यूब चॅनलवरती जर नवीन असाल तर आपल्या या चॅनलला लगेचच लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया अशाच पुढच्या नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद.